प्रकाश आंबेडकर यांचा जरांगेंना धक्का, संभाजीनगर खंडपीठाचा दाखला. प्रकाश आंबेडकर यांनी मराठा समाजाला ओबीसी कोट्यात समाविष्ट करण्याच्या निर्णयाला कडाडून विरोध केलाय. त्यांनी हा निर्णय कायद्याच्या विरोधात असल्याचे म्हटले आहे आणि ओबीसी आणि मराठा समाजाचे ताट वेगळे असले पाहिजे असे मत व्यक्त केले आहे. प्रकाश आंबेडकर यांनी मराठा समाजाला ओबीसी कोट्यात समाविष्ट करण्याच्या निर्णयाला कडाडून विरोध केला आहे. त्यांनी हा निर्णय कायद्याच्या विरोधात असल्याचं म्हटलं आहे आणि ओबीसी आणि मराठा समाजाचे ताट वेगळं असलं पाहिजे असे मत मुंबईतील आझाद मैदानात उपोषणास बसलेल्या मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाची मागणी लावून धरत अन्न पाणी त्याग केला होता. अखेर राज्य सरकारने हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर जरांगे यांनी उपोषण सोडलं. सरकारने जरांगे यांच्या 8पैकी 6 मागण्या मान्य केल्याने मराठा समाजात आनंदाचं वातावरण आहे. मात्र ओबीसीचे धाबे दणाणले असून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यास तीव्र विरोध करण्यात येत आहे. ओबीसी नेते या निर्णयाचा निषेध करत मैदानात उतरले असून छगन भुजबळ यांनीही कडाडून विरोध दर्शवला आहे.